बायाचं कसं आहे मित्रांनो, नवरा कसाही राहिला तर बायाला राहावंच लागते. तर अशी गोष्ट आहे ती. पण एवढं डोकं दुखत आहे माया, किती दिवसाचं दुखत आहे, तरी मला नवरा दवाखान्यात नेत नाही. मी किती दिवसाची डोकं डोकं करत आहे, नाही नेत मला दवाखान्यात. कोणाला सांगणार आहे मी कथा, मी दुःख कोणाला सांगणार आहे सांगा? कोणाला सांगणार आहे? कोणी ऐकतच नाही आहे. डोकं दुखते म्हणलं तर मी काय करत असतो, चहाच पित असतो. कारण की दवाखान्यात नेत नाही तर मी काही करत मग काही म्हणतच नाही की दवाखान्यात जायचं आहे म्हणून वगैरे, असं काही मी म्हणतच नाही नवऱ्यासमोर. जास्त काही मी बोलत नाही नवऱ्यासंग बिलकुल. हां, असं आहे की बा नवरा आहे ते तर राहावं लागते ना, नवऱ्यासंग तर राहावंच लागते. तर बा आता 4 वाजत आहे, टाईम कमी आहे, आता जास्त नाही झाला जास्त. चहा पितो म्हणलं जरासा, भूक लागली होती. तर काही नाही आहे भूक. आमच्या खिडकीला पडदा होता इथं, तो काढला आता. आता मी मित्रांनो खरं सांगतो, 3 वर्ष झाले यूट्यूबवर काम करत आहे, 3 वर्ष. सबस्क्रायबर नाही वाढत आहे, वॉच टाईम नाही होत आहे, थकली आता, आता होत नाही. एक लिमिट असते ना. 3 वर्ष झाले मला. तुम्ही किती लोकांना सपोर्ट करत आहे माहिती आहे तुम्हाला? मोठे मोठे त्यानं बंगले बांधले, बंगला नाही पाहिजे बा मला, पण थोडंसं वॉच टाईम तर कंप्लीट झाला पाहिजे, सबस्क्रायबर तर वाढले पाहिजे. काहीच होऊन नाही राहिलं आमच्या गरीबाचं. माहीत नाही आमच्या टॅलेंटची कमी आहे की कायची कमी आहे, मला माहीत नाही. मला तेवढं माहीत आहे की माझ्यात काही टॅलेंट आहे नाही. माझ्या घरचे मला म्हणते तू मॅड आहे, मी मॅड आहे, ठीक आहे, मला माहीत आहे मी मॅड आहे, काही टॅलेंट नाही. माझ्यात फक्त एक मला टॅलेंट वाटलं होतं की जाऊ दे, काही टॅलेंट नाही, व्हिडिओ तर काढू शकतो मी, पण ते बी नाही. बरं एक गोष्ट सांगतो, माझ्या घरच्याला आवडत नाही ही व्हिडिओ काढणं वगैरे असं, पण मी ते बी लपून काढतो, पण मी त्याच्यात बी सक्सेस नाही होत आहे. जर मी लपून काढलं असतं, माझं सगळं पूर्ण झालं असतं, मी घरी जाऊन सांगलं असतं, पाहे तुमच्या करून मी लपून लपून केलं आणि माझ्या आज सगळं व्यवस्थित झालं. पण आता मला ते सांगता नाही येत. मी किती लोकांसमोर वाईट झाले, लोक मला हसते. मायावाल्या घरच्या लोकांनाच माझे व्हिडिओ दाखवले, लोकांना दाखवले म्हणजे हसवायसाठी दाखवले त्याईले.
तर हसले, हसते, हसू देते ते, दात दिसते तर दिसू द्यायचे, मग किती वेळा म्हणतो असं. पण गोष्ट अशी आहे ना, सपोर्ट नाही करत तुम्ही लोक. मी सांगतो ना, काहून नाही करत सपोर्ट तुम्ही? मी सांगतो सपोर्ट काहून नाही करत. माझ्या व्हिडिओत ना आहे मसाला, काहीच नाही माझ्या व्हिडिओत. माझा नवरा आहे, बस एक नवरा आहे आणि नवराच आहे माझ्या व्हिडिओत, कारण की माझा नवरा खरं खरं सांगतो, जसं आहे तसंच मी सगळं तुम्हाला सांगतो. हे चांगलं नाही आहे तर नाही आहे चांगलं, मी तेच सांगतो एका व्हिडिओमध्ये. त्याच्यात काय सांगा? देवाजवळ प्रार्थना करतो की देवा होऊ दे, वाढू दे, करू दे रे, आमचं भलं कर. पण देव कुठं बसला आहे काय माहिती. ट्रॅफिक मला काही पिवळं घालायला लागेल डोक्यात, म्हणजे मी देवाला दिशील वरून. हिच्यावर बी लक्ष द्यायला लागतं आपल्याला. बिचारी मेहनत करू राहिली, पण नाही होत आहे. काय करू? अंग दाखवू? काय करू? अंग दाखवू? सबस्क्राईब व्हायसाठी करासाठी काढू कपडे काढू? काय फेड, बापरे, किती खोलले तर दिसून राहिले. ह्या काढलेलं, हे काढलेलं, हे काढलेलं, हे काढलेलं, हे असे कपडे डायरेक्ट लाईव्ह कपडे घालते ते लोक बाया. मग त्याचे सबस्क्रायबर फॉलोवर पाहिले तर बापा बापा, दिमागच खराब होऊन जाते. यायचे एवढे आहे ना, आम्ही एवढे बिचारे मेहनत करू राहिलो, आमचं काहीच नाही आहे. आम्हाला कपडे काढायला लागन भाई. मग आता काय करणार आहे? तुम्ही लोक आम्हाला फॉलो करत नाही, सबस्क्राईब करत नाही, आमचे व्हिडिओ पाहत नाही, काही नाही. तुम्हाला बस ते लोकच आवडते बा, जाऊ द्या. तुम्ही त्यांनाच सपोर्ट करा मित्रांनो, तुम्ही त्यांनाच करा, आम्हाला नका करू, काही गरज नाही आमच्या करण्याची. आम्ही बस अशी मेहनत करत राहतो, करूनच तर राहिलो आहे, कोणाचं ऐकत आहोत आम्ही, करूनच राहिलो आहे. पण तुम्ही लोक त्या लोकांना फॉलो करू राहिले ना, म्हणून त्याची अजून अजून वाढून राहिले आणि अजून अजून कपडे करून राहिले. मग काय म्हणते, मग काय म्हणते, ह्यांले याच्यातून निघून केलं पाहिजे, याची ID block केली पाहिजे, याचं असं केलं पाहिजे. अरे पण तुम्हीच त्यांना फॉलो करते, आमच्यासारख्या लोकांना फॉलो नाही करत आहे, मग काय करणार आहे ते लोक? ते तिच्या याची मग वाढणारच आहे ना. मग त्यांना तसंच पाहिजे, कारण काही पैसे भेटून राहिले, अशी गोष्ट होते ते. काय करणार आहे तुम्ही? नका करू आम्हाला सपोर्ट नका करू मित्रांनो, ठीक आहे. लास्ट व्हिडिओ टाकत आहे मी. नाही मग माझ्या नवरा मला सांगते की तू मेहनत करताय ना, कर, असं गोष्ट आहे. मग मी टाकतो व्हिडिओ. आता मी थकली आहे, आता होत नाही माझ्याच्याने. नाही वाढत आहे, नका वाढू द्या, काही गरज नाही. ठीक आहे, बाय बाय.